नमस्कार, मी जयेश घडुंदे. आज मी तुमच्यासाठी बातमी घेऊन आलो आहे ती प्रदूषणासंदर्भात. वाडा तालुका हा औद्योगिक परिसर मानला जातो, परंतु याच परिसर आता मोठ्या प्रमाणात प्रदूषण करण्यास सुरुवात झाली आहे. अनेक कारखाने प्रदूषण मंडळाने दिलेले नियम घालून धाब्यावर बसून मोठ्या प्रमाणात या परिसरात प्रदूषण करत आहेत. काही दिवसापूर्वीच आपण उसर ग्रामच्या हद्दीत होणाऱ्या टायर कंपन्यांमुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रदूषण होतो आणि याच प्रदूषणाच्या विरोधात येथील सरपंच पूजा चव्हाण यांनी पत्रकार परिषद घेऊन येथील प्रदूषण करणाऱ्या कंपन्यांच्या विरोधात आंदोलन करण्याची भूमिका घेतली होती.
अहो मॅडम, तुम्ही तुम्ही आमच्याच आहात. आम्ही शेतकरी मरणार आहोत, पण आमचे बच्चे लोक काय करणार आहेत?
व या संदर्भातच काही दिवसापूर्वी महाराष्ट्र पोल्युशन मंडल बोर्ड कल्याण येथील अधिकारी यांनी प्रत्यक्ष येथील टायर कंपन्यांच्या ठिकाणी उपस्थित राहून टायर कंपन्यांची पाहणी केली आणि यावेळी ग्रामस्थांनी या प्रदूषण मंडळाच्या अधिकाऱ्यांना घेराव घातला होता आणि जाब विचारला की अशा प्रदूषणकारी कंपन्या कधी बंद होणार, तसेच शेतकऱ्यांना देशोधडीला लावणाऱ्या या कंपन्या तात्काळ क्लोजर नोटीस देऊन बंद करा अशी मागणी येथील स्थानिक शेतकऱ्यांनी केली आहे.
अ, असं निदर्शनास येते की ग्रामपंचायतने काही खोटे दाखले या कारखानदारांना दिलेले आहेत, तर यांच्यावर आपण काही कारवाई करणार का?
याच्या अगोदर जो प्रकार चाललेला आहे की अ, खोटे दाखले देण्यात आले, म्हणजे गाव ग्रामपंचायतमध्ये जावकला नोंद नसल्यामुळे ते दाखले आपण म्हणजे आता त्यांची ग्रामपंचायतमध्ये नोंद नाही कंपन्यांची, त्यांच्यावर आपण कारवाई करणारच. आणि ज्या आता एम पी सी बीचे जे अ, अधिकारी येऊन गेले त्यांनी स- केली तपासणी केली आणि त्या माध्यमातून माध्यमातून आम्हाला कळलं की कारवाई होईल आणि आम्ही त्यांचा पाठपुरावा करू.
हा कार्बन जर ह्या कारखान्यातून निघत असेल तर त्याच्यासाठी त्यांना काही नॉर्म्स जे फॉलो करायला सांगितलेले आहेत, काही एअर पोल्युशन कंट्रोल सिस्टीम्स बसवलेल्या आहेत.
आणि आपल्या माध्यमातून त्यांना नॉर्म्स फॉलो करायला सांगतात, परंतु कंपनी कुठल्याही प्रकारचे नॉर्म्स फॉलो नाही करत, मग आपल्याकडून त्याच्याकडे का कारवाईची मागणी होत नाही?
हां, हो. हं. त्यांच्याकडून कार तेच मी सांगते की कारवाई करण्याची जी प्रोसिजर आहे ती आमच्या विभागातर्फे चालू आहे. ऑलरेडी काही कंपन्यांना कारवाईच्या नोटिसेस गेलेल्या आहेत आणि काहींच्या नोटिसेस काही ठराविक दिवसात येऊन जातील, आठ दहा दिवसामध्ये येऊन जातील.
आता गेल्या कित्येक वर्षांपासून या कंपन्या चालू आहेत, एकावरही अशी कारवाई झालेली दिसलेली नाही.
अ, याच्याबद्दल मी म्हणेन की कारवाई झाली नाही असं तुम्ही म्हणू शकत नाही, कारण ऑलरेडी नोटिसेस गेलेल्या आहेत. मी म्हटल्याप्रमाणे की आमच्या कारवाईच्या स्टेप्स असतात, त्या स्टेप्स वाईजच नोटिसेस जातात आणि त्याप्रमाणेच कॉम्प्लायन्स इंडस्ट्रीकडून करून घेतला जातो. बट स्टील स्टील I मी परत हे करते की स्टील जर काही कंपन्यांचं जर करत नसतील तर त्यां त्यांना नक्की करण्यासाठी आपण भाग पाडू आणि जेवढा जास्तीत जास्त कॉम्प्लायन्सेस नॉर्मप्रमाणे कर करून घेता येईल तेवढं करू.
तीन ते चार
कारण गेल्या अनेक वर्षापासून या परिसरात अनेक टायर कंपन्या अस्तित्व आहेत.
तालुक्यामध्ये इतर.
अनेक कंपन्यांना परवानगी आहेत तर अनेक कंपन्यांना परवानग्या सुद्धा नाहीत आणि ह्याच कंपन्या येथील स्थानिक शेतकऱ्यांना त्रास देण्याचं काम करतात. कारण प्रदूषण मंडळाने जे नियम घालून दिले आहेत ते धाब्यावर बसून येथील शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणे रासायनिक सांडपाणी, त्याचबरोबर आजूबाजूला असलेल्या परिसरातील जे रहिवासी नागरिक आहेत त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणे धुराचे लोंढे बसून येथील परिसर नागरिकांना आता आरोग्याच्या समस्या मोठ्या खुणावू लागल्या आहेत. आणि याच्यात तक्रारी वारंवार तेथील येथील त्यांनी स्थानिक जे प्रशासन आहे ग्रामपंचायतीला अनेक वेळा तक्रारी केल्या, परंतु कुठलीही कारवाई अशा कंपन्यांवर झाली नाही. आणि याच विरोधात आता स्थानिक नागरिक आता आक्रमक होऊ लागले आहेत. आणि याचीच आणि या संदर्भातच स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाने कल काही दिवसापूर्वी जे उसर ग्रामपंचायतीने ग्रामसभेवर ठराव घेतला होता की अशा ज्या प्रदूषणकारी कंपन्या आहेत त्या बंद झाल्या पाहिजेत आणि यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे. या संदर्भात वारंवार ग्रामपंचायतीने प्रदूषण मंडळाला विनंती आणि अर्ज केल्या होत्या आणि या सर्वांची दखल घेऊन प्रदूषण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी या प्रत्यक्ष ठिकाणी या कंपन्यांची पाहणी केली आणि अशा कठोर अशा कंपन्यांवर कारवाई लवकरात लवकर कारवाई करू असे आश्वासन येथील स्थानिक शेतकऱ्यांना दिलं आहे. परंतु आता स्थानिक शेतकऱ्यांचं एकच म्हणणं आहे की अशा प्रदूषणकारी कंपन्या कधी बंद होणार आणि आम्हाला सर्वसामान्य येथील नागरिकांना तसेच आजूबाजू शेत शेतकऱ्यांना आजूबाजूला शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना कधी न्याय द्याल असं म्हणणं अशा अर्थ हा आता येथील स्थानिक शेतकरी प्रदूषण मंडळाच्या अधिकाऱ्यांना करत आहेत की अशा कंपन्या लवकरात लवकर बंद करा आणि आम्हाला न्याय द्या अशी मागणी येथील स्थानिक शेतकरी करत आहेत. आमच्या चॅनेलवर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी संवाद महाराष्ट्र या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.